नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
पुणे शहरातील मुकुंदनगर परिसरात हजरत दमदम शाह अलीबाबांचा दर्गा उभारण्यात आल्याच्या विरोधात आज सकल हिंदू समाजाच्या वतीनं मोठ्या आंदोलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आंदोलनकर्त्यांच्या मते सदर धार्मिक स्थळामुळे लोकांच्या धार्मिक भावना दुखावल्या असून कायदा आणि सुव्यवस्थेवर त्याचा परिणाम होतो आहे. याप्रसंगी पोलिसांनी परिसरात मोठा बंदोबस्त तैनात केलेला होता. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून प्रशासन सतर्क झालं होतं. दरम्यान या आंदोलनाच्या विरोधात मास मुव्हमेंट संघटनेनं देखील जोरदार निदर्शने केलीत. त्यांनी देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, नहीं चलेगी तानाशाही, जय भीम जय शिवराय अशा घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. हा वाद अधिक चिघळू नये यासाठी दोन्ही गटांना शांत राहण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं. मात्र सध्या परिसरात परिस्थिती नियंत्रणात असून पोलिसांची कडक नजर आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
पुणे शहरामध्ये गेली अनेक दिवस पुणे शहरातले अनेक सार्वजनिक मंडळ, अनेक सामाजिक संघटना या महर्षी नगरमध्ये असलेल्या फुटपाथवरती असलेल्या दर्ग्याच्या संदर्भामध्ये पुणे महानगरपालिकेच्या प्रशासनाशी संपर्क करतायत आणि त्यांची आणि आम्हा सर्वांची मागणी होती की जर फुटपाथवरती अशा प्रकारचं अनधिकृत बांधकाम असेल, जर फुटपाथवरती अशा प्रकारच्या जागेचा लँड जिहाद होणार असेल तर पुणेकर म्हणून आम्ही ते स्वीकारणार नाही, अशी गेली 15-20 दिवस आमची सर्वांची मागणी होती. परंतु पुणे महापालिकेच्या प्रशासनानं याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं आणि काल ते सांगतायत की हे अधिकृत आहे. जर मग हे अधिकृत असेल तर हे फुटपाथवरती का? जर हे अधिकृत असेल तर लोकांच्या अडचणीचं का? जर हे अधिकृत असेल तर तुम्ही त्याला वेगळ्या ठिकाणी वाहतुकीच्या अडथळ्यापासून दूर का केलं नाही? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की अशा प्रकारचं फुटपाथवरती असलेलं अनधिकृत बांधकाम हे अधिकृत होऊच कसं शकतं, ही आमची मागणी आहे. आणि म्हणून कुठल्याही धर्माचा द्वेष न करता सामान्य नागरिकांना, या महर्षीनगरच्या पुणेकरांना रस्ता मोकळा असण्यासाठी, फुटपाथ मोकळा असण्यासाठी आम्ही हे आंदोलन करतो. आमचं प्रशासनाला आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य आहे, कायमचं सहकार्य आहे. आमची हीच मागणी आहे की येणाऱ्या काही दिवसामध्ये हे अनधिकृत थडगं हटवा, अन्यथा तुमचं आमचं सर्वांचं बाहुबली दैवत बजरंगबलीचं मंदिर त्या ठिकाणी आम्ही बांधू, या ठिकाणी इशारा महापालिकेला देतो.
आपल्याला पोलिसांकडे थांबवण्यात आलं त्या ठिकाणी.
आपल्याला पोलिसांकडे जाण्यासाठी.
पोलिसांना आमचं सहकार्य आहे. आम्ही कुठलाही रास्ता रोकोचं आंदोलन केलेलं नाही. आमची हीच भूमिका आहे की आम्ही हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहोत. आम्ही हिंदुत्ववादी कार्यकर्ते शांत त्या पद्धतीने आंदोलन करतो. आम्ही त्या ठिकाणी जाऊन आमचं जे मागणं आहे ते मागणं महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना देणार आहोत.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.